श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल शीतल्स कॉर्नरमध्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज होती माघी गणेश जयंती, अर्थातच आपल्या सगळ्यांच्या आवडत्या बाप्पाचा वाढदिवस. त्यामुळे सकाळीच मोदकांची तयारी केली होती. घरातल्या देवारातल्या बाप्पालाही मोदकांचा नैवेद्य दाखवायचा होता, प्लस खालती सोसायटीचा कार्यक्रम होता. सो सोसायटीच्या मंदिरातही छान गणेश मूर्ती आहे, तिथेही मला मोदकांचा प्रसाद घेऊन जायचा होता. त्यामुळे सकाळी फार गडबड चालली होती, कारण यांचा टिफिन, त्यानंतर आमचा स्वयंपाक आणि त्यानंतर मोदकांची तयारी. तर काल संध्याकाळीच मी यांच्याकडून नारळ वगैरे फोडून घेतले होते, कारण म्हटलं सकाळी सकाळी फार गडबड होऊन जाईल. बारा साडेबाराला गणेश जयंतीचा कार्यक्रम होणार होता, पाळणा होणार होता आणि त्याच्या आधीच म्हणजे साधारण साडेदहा अकरापासून भजनाचा वगैरे कार्यक्रम होता खाली. सो मला बाराच्या अगोदर खाली जायचं होतं आणि खरं तर मी ठरवलं होतं सव्वा अकरा अकरा साडे अकरापर्यंतच खाली जाईन, जेणेकरून थोडंसं भजनाचा कार्यक्रम पण अटेंड करता येईल आणि अर्चूलाही थोडा वेळ ते सगळं ऐकायला मिळेल. पण आता म्हटलं कसं आवरेल कसं नाही माहीत नाही, कारण अर्चितचंही सगळं आंघोळ वगैरे आवरून मग खाली जाणार होतो आम्ही. पण आवरलं सगळं, साधारण अकरापर्यंत सगळं आवरलं होतं माझं. अगोदर घरातल्या गणपतीसाठी अकरा मोदक बनवून घेतले आणि त्यानंतर घरातल्या गणपतीला अगोदर पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवला आणि त्यांना नंतर खाली नेण्यासाठी वेगळे अकरा मोदक बनवले. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आणि आज अशी लाल चटक साडी नेसून तयार झाली आहे, कारण आज आहे गणेश चतुर्थी आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती बाप्पाला लाल रंग खूप आवडतो, त्यामुळे आवर्जून ही साडी नेसली आहे. आणि हा आहे अर्चू चालू कच्चा दे बॉटल. तर हा तोच ज्या हे तेच जॅकेट आहे जे मी त्याला तुळशी विवाहाच्या दिवशी घातलं होतं. आणि ॲक्च्युली माझा हा जो ब्लाऊज पीस आहे, तर ब्लाऊज शिवल्यावर जे थोडंसं कापड उरलं होतं त्याचं जनरली मी पर्स किंवा बटवा, पोटली बॅग असं काहीतरी शिवते, पण ह्यावेळी कापड थोडं एक्स्ट्रा होतं, जास्त कापड शिल्लक होतं. सो मग त्याचं जॅकेट म्हटलं बघूया बसतंय का, आणि लक्कीली ते बसलं. सो असं छानसं जॅकेट शिवलं आहे त्याला आणि असं छोटं मोठं असं ट्युनिंग केलं आहे आम्ही. हो ना अर्चू? असं कर, हाय कर. आज काय आहे? बाप्पाचा हॅप्पी बर्थडे.
त्यानंतर अर्चुना आणि मी छान असं आवरून घेतलं. माझं आधी सगळं आवरलं होतं, पण मी मुद्दाम साडी सकाळी नेसली नव्हती, कारण अर्चूला आंघोळ घालणं बाकी होतं आणि त्यावेळी कपडे ओली होऊन जातात, त्यामुळे मग त्याला आंघोळ वगैरे घातलं, आधी त्याचं आवरलं आणि मग मी पण आवरून घेतलं. आणि जसं मगाशी म्हटलं की बाप्पाला लाल रंग आवडतो म्हणून मी मुद्दाम ही लाल साडी नेसली होती. ही तीच साडी आहे जी मी देवीसाठी आणली होती नवरात्रामध्ये. त्यानंतर सगळ्यात अगोदर घरातल्या देवांना नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर अर्चूने सगळ्यात पहिल्यांदा मोदक खाल्ले.
आणि इकडे तयार आहेत मोदक. अर्चू, काय बनवलं हे? हे काय आहे मला सांग. मोदक आहे ना?
आणि त्यानंतर आम्ही निघालो खालती. आजकाल साहेब थोडेसे गुड बॉयसारखे वागतात, अजिबात लिफ्टच्या बटनांना वगैरे हात नाही लावत तो.
केशरी टिळा कटी पितांबर, केशरी टिळा कटी पितांबर, गोड मोदकाची आवड फार, जो बाळा जो जो रे जो जो, गोड मोदकाची
चिंता जय देव देव दत्त येऊनी उभा टाकला, सत्तावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा संपविला, जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी.
तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन्ससाठी बेल आयकॉनही प्रेस करा. तर आत्ताच वरती आलो आहे आम्ही छान गणपती जन्मोत्सव साजरा करून आणि असा छान छान प्रसाद मिळाला आहे. ही आहे तिखट भाजी, वाटाणा, हरभरा आणि बटाट्याची, आणि ही आहे लापशी. तर अर्जूचं सगळं लक्ष लापशीवर आहे ना? खायचं ना लापशी? हो. पूर्ण येताना त्याचं लक्ष सगळं लापशीवर होतं. त्याला खाली तरी मी दोन घास चारले, पण म्हटलं प्रसाद आहे सांडायला नको, तर आपण वरती जाऊन खाऊया. आणि माझ्या बाबूनं खाल्ला प्रसाद, है ना? अर्जू कसा आहे प्रसाद? यमी यमी आहे ना? तर आता ह्याच भाजीसोबत मी चपात्या करून खाणार आहे आणि मला ही भाजी खूप आवडते, मस्त लागते ही भाजी. हरभरा आणि बटाट्याची भाजी आहे ही. हो, बटाट्याची भाजी आहे ती. आणि अर्चूला एक पराठा बनवणार आता, है ना?
सकाळी अर्चूचे बाबा मोदक खायला नव्हते, त्यामुळे संध्याकाळी पुन्हा एकदा छान मोदक आणि पावभाजीचा बेत केला होता. पावभाजी घरात सगळ्यांनाच खूप आवडते आणि इझी रेसिपी आहे, फक्त भाजी केली की काम होऊन जातं. आणि मोदक म्हटलं की त्याच्यावर तुपाची धार ही आलीच. तर असा पार पडला आमचा माघी गणेश जयंतीचा दिवस. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe my channel. Thanks for watching and stay tuned. Good bye.
कसा आहे मोदक?
मम्मी.